तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आहे 19 जानेवारी 2024 आणि आता इथून पुढं म्हणजे साधारणतः 20 फेब्रुवारीपर्यंत ज्या शेतकऱ्यांकडं पुरेशा प्रमाणात पाणी आहे अशा शेतकऱ्यांनी कोणत्या पिकाची लागवड करायला पाहिजे जेणेकरून त्या पिकांना येणाऱ्या काळामध्ये उन्हाळ्यामध्ये चांगला भाव मिळेल आणि त्यातून शेतकऱ्यांना चांगला नफा मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उन्हाळ भुईमूग लागवड या पिकासंदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. म्हणजेच लागवड कशी करायची, जमीन कशी असली पाहिजे, वातावरण कसं असलं पाहिजे, बेसल डोस आपल्याला कोणत्या खतांचा टाकायचा आहे, एकरी बियाणं किती टाकायचं आहे म्हणजे आपल्याला चांगलं उत्पन्न मिळेल, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, भुईमूग पिकासंदर्भामध्ये जर आपण बघितलं तर हे साधारणतः 85 ते 90 दिवसामध्ये काढणीला येणारं पीक आहे आणि हे तीनही ऋतूमध्ये येणारं पीक आहे. परंतु उन्हाळ्यामध्ये याचं उत्पन्न आपल्याला चांगलं मिळतं, जे खरीप हंगामामध्ये तेवढं उत्पन्न आपल्याला याचं मिळत नाही शेतकरी मित्रांनो. तर सर्वप्रथम भुईमूग लागवड करण्यासाठी आपल्याला जमीन कशी असली पाहिजे, तर यासाठी आपल्याला हलकी मध्यम स्वरूपाची लाल तामटी आणि पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन भुईमूग लागवडीसाठी योग्य आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर वातावरण म्हणजेच याच्यासाठी आता दमट आणि उष्ण थोडंसं वातावरण भुईमूग पिकाला सुटेबल आहे. म्हणजेच 15 जानेवारी ते 20 फेब्रुवारी या काळामध्ये <clears throat> तापमानामध्ये थोडी वाढ होत जाते आणि त्यामुळे आपल्या भुईमूग जी पीक आहे त्या पिकाची उगवण क्षमता चांगली होते. म्हणजेच या काळात आपण भुईमुगाची लागवड करू शकतो. आता भुईमुग लागवड करण्या अगोदर आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजे, तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जमिनीची नांगरणी करून घ्यायची आहे. नांगरणी केल्यानंतर आपल्याला रोटावेटर करायचं आहे. आता नांगरणी करता वेळेस तुम्ही बेसल डोस फेकून देऊ शकता शेतकरी मित्रांनो, कारण आपण नंतर रोटावेटर करणार आहे तर ते खत व्यवस्थित मिसळून जाणार आहे. नांगरणी केल्यानंतर साधारणतः 2 बॅग DAP आणि 1 बॅग पोटॅश अशा प्रमाणात एकरी तुम्ही फेकून देऊ शकता. फेकून दिल्यानंतर आपल्याला रोटावेटर करून घ्यायचं शेतकरी मित्रांनो. आणि रोटावेटर केल्याच्यानंतर आता आपल्याला टोकन पद्धतीनं भुईमुगाची त्यामध्ये लागवड करायची आहे. आता टोकन पद्धतीनं लागवड करत असताना आपल्याला सर्वप्रथम तिपणीच्या साहाय्यानं काकरं ओढून घ्यायची शेतकरी मित्रांनो. काकरं ओढत असताना दर 2 तासातलं अंतर हे आपल्याला 9 इंचापेक्षा जास्त असायला नको आहे. अशा पद्धतीमध्ये आपल्याला काकरं तिपणीच्या साहाय्यानं ओढून घ्यायची. आता दर 3 तिपणीच्या नंतर म्हणजेच 9 तास झाल्याच्या नंतर आपल्याला मध्ये 2 फुटाचा गॅप सोडायचा आहे आणि परत 3 तिपणी आपल्याला काकरं ओढायची म्हणजेच 9 तास आणि नंतर परत 2 फुटाचा गॅप. आता हा 2 फुटाचा गॅपमध्ये का सोडायचा आहे तर ते व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीनं आपल्याला शेतामध्ये काकरं ओढून घ्यायची शेतकरी मित्रांनो आणि त्यानंतर आपल्याला मजुराच्या साहाय्यानं टोकन पद्धतीनं भुईमुगाची लागवड करायची.
आता लागवड करण्यासाठी आपल्याला बियाणं जे आहे तर हे बियाणं आपल्याला उन्हाळी हंगामात येणारं बियाणं घ्यायचं आहे. आता यासाठी व्हरायटी फारशी मॅटर करत नाही, कारण आपलं नियोजन जर चांगलं असलं तर कोणत्याही व्हरायटीमध्ये आपण चांगलं उत्पन्न काढू शकतो. फक्त एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की आपल्याला लांब शेंगेची व्हरायटी घ्यायची आहे, म्हणजे 2 दाणे ज्या शेंगामध्ये येतात ती व्हरायटी आपल्याला घ्यायची नाही आहे. ज्या शेंगेमध्ये 3 दाणे 4 दाणे येतात ही व्हरायटी आपल्याला घ्यायची आहे, कारण आपल्याला उत्पन्न रेकॉर्ड ब्रेक घ्यायचे, कमीत कमी 30-35 क्विंटल ओल्या शेंगेचं उत्पन्न झालं पाहिजे. याच दृष्टीनं आपल्याला लांब शेंगेचं बियाणं घ्यायचे. त्यानंतर आपल्याला बियाणाला व्यवस्थित बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. एकतर त्याला थायमॅकझॉममध्ये बीज प्रक्रिया करून घेऊ शकता तुम्ही, किंवा मग ट्रायकोडर्मामध्ये बीज प्रक्रिया करून घ्यायची आणि नंतर टोकन पद्धतीनं आपल्याला लागवड करून घ्यायची. आता लागवड करत असताना शेतकरी मित्रांनो आपल्याला 2 झाडातलं जे अंतर आहे तर हे 2.5 ते 3 इंचापेक्षा जास्त नको आहे, कारण जेवढं जास्त अंतर भुईमुग पिकामध्ये असणार आहे तेवढ्या शेंगांचं प्रमाण भुईमुग पिकाला कमी लागतं, कारण त्याच्या ज्या मुळं आहे जास्त अंतर असल्यावर त्या मुळं लांब वाढतात आणि त्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये शेंगा येत नाही. म्हणजेच 2.5 ते 3 इंचावर अशा प्रकारे आपल्याला टोकन पद्धतीनं भुईमुग पिकाची व्यवस्थित लागवड करून घ्यायची शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आपण स्प्रिंकलरनं पाणी देऊ शकता किंवा मग पाटपाणी देऊ शकता. जो मी गॅप सांगितलेला आहे त्या गॅपचा या ठिकाणी तुम्हाला पाटपाणी देण्यासाठी उपयोग होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसरी पद्धत आहे भुईमुग पीक लागवडीची, ती म्हणजे पेरणी पद्धत. आता तिपणीच्या साहाय्यानं आपण पेरणी पण भुईमुगाची करू शकतो. जसं आपण टोकन पद्धतीनं लागवड केली तर त्या लागवडीमध्ये आपल्याला साधारणतः 70-80 किलो बियाणं पडणं अपेक्षित आहे. आता पेरणी पद्धतीनं पण त्याच पद्धतीत आपल्याला पेरणी करायची आहे. दर 3 तिपणीनंतर आपल्याला गॅप सोडायचा आहे आणि परत 3 तिपणी अशा पद्धतीनं पेरणी करायची आहे. आता पेरणी करत असताना आपल्याला या ठिकाणी बियाणं थोडंसं जास्त घेणं गरजेचं आहे, कारण पेरणीमध्ये आपल्याला दाट पतलं बियाणं होतं, त्यामुळे साधारणतः 90 ते 100 किलो बियाणं एका एकरमध्ये पडणं अपेक्षित आहे. एवढं बियाणं जर आपण शेतामध्ये टाकलं भुईमुगाचं तरच आपल्याला त्याचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न मिळणार आहे शेतकरी मित्रांनो, आणि आपला चांगला फायदा होणार आहे. त्यानंतर एक तिसरी पद्धत आहे शेतकरी मित्रांनो भुईमुग लागवडीची, ती फारशी प्रचलित नाही आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांकडं पाणी फारच कमी आहे, म्हणजे ठिबकद्वारे पाणी शेताला पुरू शकतं अशा प्रमाणात ज्या शेतकऱ्यांकडं पाणी आहे तर असे शेतकरी सर्वप्रथम बेड करून घेऊ शकतात. बेडवर ठिबक आथरून तिथं तुम्ही टोकन पद्धतीनं लागवड करू शकता. तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की 2-2 फुटाचे बेड करून घ्यायचे आणि एका बेडवर 2 लॅटरल आथरायचे आहे शेतकरी मित्रांनो. 2 लॅटरल आथरून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी समांतर अंतरात 9 बाय 3 इंच अशा पद्धतीमध्ये टोकन पद्धतीनं लागवड करून घ्यायची आहे. या ठिकाणी पण आपल्याला चांगलं उत्पन्न मिळतं. तर ह्या पद्धतीमध्ये साधारणतः 50 ते 60 किलो बियाणं पडणं अपेक्षित आहे एकरी. याच्यामध्ये उत्पन्न थोडंसं कमी मिळतं, परंतु ज्या शेतकऱ्यांकडे पाणी कमी आहे अशा शेतकऱ्यांसाठी हा एक चांगला पर्याय आहे. तर या तीनही पर्यायामधून शेतकरी मित्रांनो चांगलं उत्पन्न आपण काढू शकतो आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भुईमुगाच्या शेंगेला चांगला भाव पण राहतो, बाजारभाव, मागणी चांगली राहते. साधारणतः 3,500-4,000 रुपये प्रति क्विंटलचं न जरी आपल्याला ठोकमध्ये बाजारभाव मिळाला तर लाखभर रुपयाचं तर त्या ठिकाणी आपल्याला उत्पन्न मिळणार आहे. आणि ठोक पीक आहे शेतकरी मित्रांनो, यामध्ये लागवड आणि भुईमुग काढणी हे दोन प्रकार जर वगळले आपण तर मंजुराचा फारसा रिस्क नाही आहे. तर हे पीक तुम्ही करू शकता शेतकरी मित्रांनो. साधारणतः 20 फेब्रुवारीपर्यंत याची लागवड तुम्ही करू शकता. तर एकंदरीत माझ्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली शेतकरी मित्रांनो नक्कीच कळवा. एक जोरदार लाईक होऊन जाऊ द्या आणि कमेंट करा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा. आणि नेक्स्ट टाईम जे शेतकरी आणखी नवीन आहे अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणारे जे माझे नवनवीन व्हिडिओज आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. नमस्कार.